नव्यानं सत्तेवर आलेल्या काँग्रेस सरकारने तेलंगणामध्ये तेथील शेतकऱ्यांची चौतीस हजार कोटीची कर्जमाफी केली आहे. महाराष्ट्रात सुद्धा शेतकरी संपाच्या पार्श्वभूमीवर एकदा आणि नंतर महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर एकदा अशी दोनदा शेतकरी कर्जमाफीच्या घोषणा झाल्या. पहिल्या कर्जमाफीच्या वेळी सुद्धा अनेक शेतकऱ्यांवर अटी शर्ती लादल्या आणि त्यामुळे लाखो शेतकरी कर्जमाफीच्या योजनेपासून वंचित राहिले. दुसऱ्यांदा पुन्हा महाविकास आघाडीच्या सरकारने कर्जमाफीची घोषणा केली, त्यात सुद्धा ज्या अटी शर्ती लावल्या आणि ज्या प्रकारची अपुरी कर्जमाफीची अंमलबजावणी झाली त्यामुळे अनेक शेतकरी पात्र असून सुद्धा कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पहिल्या आणि दुसऱ्या कर्जमाफीच्या वेळी आम्ही प्रोत्साहन अनुदान देऊ असं जाहीर करण्यात आलेलं होतं. मात्र अद्यापही केवळ याद्या बनल्यात, नियमित कर्जदार शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान अजूनही देण्यात आलेलं नाही. आता शेतकऱ्यांच्या असंतोषाचा सामना महाराष्ट्राच्या सरकारला करावा लागतोय. निवडणुकीमध्ये त्याचं प्रतिबिंब उमटलंय आणि त्यामुळे आम्ही सुद्धा आता कर्जमाफीचा विचार करतोय. अशा प्रकारे सत्ताधारी पक्षाकडून ऑफ the record सांगितलं जातंय आणि त्या प्रकारच्या हालचाली करण्याची प्रक्रिया सुद्धा त्यांनी सुरू केल्याचं समजतंय. पहिल्या दोन कर्जमाफ्यांचं अशा प्रकारे अंमलबजावणीमध्ये वाटोळ झालेलं असताना आता कदाचित पुन्हा नव्यानं घोषणा होईल. किसान सभेच्या वतीनं आम्ही मागणी करतोय की केवळ घोषणा करणं, कागदी घोडं नाचवणं आणि मतदान डोळ्यासमोर ठेवून, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांना फसवणं आता थांबलं पाहिजे. पहिल्या दोन कर्जमाफ्यांचे गोंधळ निस्तरले पाहिजे. त्यात जे पात्र झालेले आहेत त्यांना पहिल्यांदा प्राधान्यानं कर्जमाफीचा लाभ देणं, जे अपात्र झाले त्यांच्या चुकीच्या अटी शर्ती बाद करून त्यांना नव्यानं लाभ देणं आणि एकंदरीतच ज्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आत्महत्या होत आहेत त्या महाराष्ट्रामध्ये कर्जबाजारी शेतकरी कर्जातून बाहेर कसा निघेल यासाठी एक चांगली कर्जमाफीची योजना आणणं हे पावलं टाकण्याची आवश्यकता आहे. सरकारने ती टाकावी अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.